आता एक महत्त्वाची बातमी आलेली आहे Nashikमधून. Nashikच्या चांदवडमध्ये भीषण अपघात घडलाय. अपघाताचा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. ट्रकनं तीन महिलांना चिरडलंय. एक महिला ठार झाली आहे, दोन महिला गंभीर जखमी आहेत. चांदवडच्या चौफुलीवरती बस पकडण्यासाठी जात असताना पाठीमागून येणाऱ्या ट्रकनं महिलेला चिरडलंय. या अपघातामध्ये गुणमाला पहाडे या पासष्ट वर्षीय महिलेचा मृत्यू झालाय, तर सुशीला पहाडे आणि अनिता पहाडे या दोन महिला गंभीर जखमी झाल्या. निलेश वाघ या संदर्भातली माहिती देत आहेत. निलेश, हा अपघात नेमका कसा घडला आणि जखमींची प्रकृती कशी आहे?
तृप्ती, नक्कीच आपण जर पाहिलं तर हा काळजाचा ठोका चुकवणारा हा सीसीटीव्ही फुटेज आहे ते समोर आलाय. काल दुपारच्या सुमारास या महिला ज्या होता या एक कौटुंबिक समारंभ आटपून मालेगावच्या दिशेने जात होत्या आणि त्याचवेळी बस पकडण्यासाठी या महिला ज्या आहेत त्या मुंबई आग्रा महामार्गावर चांदवडच्या एका चौफुलीवर जात असताना पाठीमागून एक ट्रक जो तो आला आणि त्या ट्रकने या महिलांना अक्षरशः चिरडलं. या अपघातामध्ये एक महिला जी जवळ पासष्ट वर्षीय महिला ही जी ती जागीच ठार झाली, तर दोन महिला ज्या आहेत त्या गंभीर जखमी झाल्या आणि त्यांच्यावर एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तृप्ती.
निलेश, धन्यवाद सविस्तर माहिती करता.